नमस्कार, आपण पाहतात News Lokshahi Bharat Today. 19 March 2025 रोजी अहमदपूर शहरामध्ये एक आगळं वेगळं असं आंदोलन झालं होतं. त्याचीच पुनरावृत्ती आज अहमदपूर शहरामध्ये होताना दिसत आहे. उजना येथील दारूबंदीचं हे जे प्रकरण आहे, या प्रकरणाच्या संदर्भात पुन्हा एकदा बलभीम कासले यांनी परत एकदा लोटांगण आंदोलन सुरू केलेलं आहे. नेमकं प्रशासनाला उजना येथील दारूबंदी करण्यामध्ये काय अडचण येत आहे आणि तिथली दारूबंदी का केली जात नाही, या सर्व प्रश्नाचे उत्तर आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझ्यासोबत आहेत आंदोलनकर्ते बलभीम कासले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपलं स्वागत आहे News Lokshahi भारतमध्ये. आज आपल्याला पुन्हा एकदा लोटांगण आंदोलन करण्याची गरज पडलेली आहे.
हो, पुन्हा एकदा लोटांगण आंदोलन करण्याची गरज पडली. याचं कारण असं की हा राज्य_उत्पादन_शुल्क कार्यालयाचा अधिकारी एवढा निर्डवलेला आहे की त्यांना सर्वसामान्य माणसाच्या न्यायाची आणि सर्वसामान्य जनमानसाच्या हिताची काही गरज नाही. लाखोची पगार आहे त्याला, गाड्या घोड्या आहेत, वरून त्यांना जिथं जाईल, जिथं लायसन्सचा बार असेल, देशीचा बार असेल, तो कोणताही असो, तिथं गेलं की त्यांचा पाहुणचार, परत हप्ता, खाणं पिणं सगळं मिळून सगळा शासनाचा खर्च असतो. परंतु त्यांची एवढी लाचार आणि एवढी नीच भूमिका आज झालेली आहे की ज्या ठिकाणी सर्वसामान्य माणसं म्हणतात, महिला म्हणतात की आम्हाला इथं दारूचं दुकान नकोय, तर ते सांगतात की आम्हाला कायद्यानं आम्हाला ते देता येत आहे, ते कायद्यात बसतंय म्हणून आम्ही ते दिलंय. परंतु सन्माननीय माननीय उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मागं स्टेटमेंट देऊन सांगितलंय, एक लोकाच्या वस्तीमध्ये लोकांचं त्याच्यात मत नसेल तर तिथं लायसन द्यायचं नाही. तर ते म्हणतात की आधी मंत्री असेच बोलतात, GR हे रोज निघत असतात, म्हणून हेला हे बेकायदेशीर लाच जी त्यांना मिळते लोकांकडून, नंबर 2च्या दारूवाल्याकडून, हे आम्हाला पैसा बी मिळतो, त्यांच्यामुळे ही भूमिका यांची बदललेली आहे. हे न्याय यांच्याकडे राहिलेला नाही. म्हणून सर्वसामान्याच्या न्यायासाठी <coughs> बेकायदेशीररित्या यांनी जे माझ्या गावामध्ये खोटी कागदपत्र, खोटी दस्तावेज, बेकायदेशीर सगळं बोगस बनवून बिअर बारचं लायसन दिलेलं आहे, ते रद्द करण्यासाठी मी पुन्हा आंदोलन करत आहे. आणि आंदोलन करण्याची का गरज पडली की ह्यांना माज आहे पैशाचा आणि सत्तेचा आणि ह्या खुर्चीचा, त्याच्यामुळे ह्यांना गरिबाच्या न्यायाचे ज्ञान नाही. म्हणून ह्या भाडखाऊ अधिकाऱ्याला पहिला निलंबित करायला लावणार मी, तरच आंदोलन माझं थांबणार आणि ते बार रद्द करणार.
19 मार्च 2025 रोजी असं लोटांगण आंदोलन 25 रोजी आपण अहमदपूर शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यासमोर लोटांगण आंदोलन केलं होतं. त्यानंतर आपल्याला काही न्याय देण्याचा प्रयत्न इथल्या शासकीय अधिकाऱ्याकडून झालाय का?
न्याय देण्याचा प्रयत्न झाला, फक्त तोंडी. जसं की म्हणतात पूर्वज म्हणतात की बगल में छुरी छुरी आणि मुंह में राम राम, अशा प्रकारची त्यांची बोल बच्चन भूमिका असते. बोलायला गोड बोलतात, परंतु ज्यांना जी खाऊ मिळतो का, त्या खाऊमुळे ते सर्व ते अंधे झाले, अंधे. त्यांना दिसेना, न्याय दिसेना, सर्वसामान्याचं हित दिसेना, काही दिसेना. ते अंधे झाले. अंध्या त्या बेमाप मिळालेल्या पैशामुळे ह्यांच्याकडे न्यायाची भूमिका राहिली नाही. म्हणून परत मला हे आंदोलन करावं लागलं आणि परत मी करणार. हे संपल्यानंतर laturला करणार.